जय शिवराय, जय आगरी कोळी मित्रांनो. आजचा जो विषय आहे मित्रांनो, तो आपल्या भुंगाविषयी असणार आहे मित्रांनो. खरोखर आज पेटगावच्या मैदानामध्ये भुंगाने गट देखील पास केला मित्रांनो. चांगल्या प्रकारे गट देखील त्यांनी पास केला आणि सेमीला बाजूलाच बकासूरची आणि लखनची गाडी लागल्यामुळे गटाला थोडा मार खाल्ला मित्रांनो. मार देखील खाल्ला असेल तरी देखील भुंगा हा जनतेच्या मनामध्ये आहे, कारण की आज लखनला आणि बकासूरला त्याने काल टप दिली. ज्या गटामध्ये टप दिली मित्रांनो, त्या गटाला बकासूरची आणि लखनची गाडी लागली. खरोखर जनतेच्या मनात बसणारा हा एकमेव जी काल गाडी पळाली तो तीच म्हणजे भुंगा आणि हरण्या मित्रांनो. खरोखर चांगली अशी गाडी पळाली, कारण की बघा जे भरपूर असे लोक फॅन आहेत, भरपूर बैलांचे फॅन आहेत. खरोखर मी देखील एक भुंगाचा फॅन आहे, म्हणून आज मी माझ्या भुंगाविषयी मी बोलणारच, कारण की काल थोडा काही कारणास्तव थोडा फरक पडला देखील असेल, पण आम्हाला वाटत नाही की आम्हाला फरक पडेल भुंगाविषयी. कधीच आमच्या मनात त्याच्याबद्दल अशी चुकीची भावना देखील येणार नाही, कारण की आज भुंगाने आमच्यासाठी आमचं नाव देखील ठेवलं. कारण की भरपूर लोकं बोलली होती की तुमचा भुंगा हा गट पास देखील करणार नाही, आणि त्या लोकांच्यासाठी मी माझी आज मुलाखत आहे. कारण की जे लोकं बोलले होते का बाबा भुंगा तुमचा गट देखील पास करणार नाही, पण त्या लोकांना आमच्या भुंगानी त्याच्या पल्ल्यातून लोकांना त्याचा उत्तर दिलेलं आहे. जे लोक बोलत होते भुंगा गट पास करणार नाही, त्या लोकांना त्यांनी भुंगानी करून दाखवलं मित्रांनो. आणि खरोखर आणि काल सेमीफायनलमध्ये तसं बघायला गेलं तर फायनल आणि सेमीफायनल ही फायनल म्हणूनच झाली, कारण की भुंगामध्ये आणि बकासूरमध्ये लढत झाली. त्या लढतीमध्ये गाडी आपली 2 नंबरला लागली सेमीला, सेमीच्या गटाला मित्रांनो. त्यामध्ये बकासूर आणि लखनची गाडी लागली आणि जनतेच्या मनात तर खरोखरच आज भुंगाविषयी बोलू तेवढं कौतुकच आहे मित्रांनो, कारण की भुंगाची ही कारकिर्दी जी आहे, म्हणजे कामगिरी जी आहे ती अशी कोणत्या मला बैलामध्ये आणि कोणत्या वासरामध्ये अशी दिसली नाही, पण ती खरोखर आमच्या भुंगामध्ये दिसली मित्रांनो. भुंगाचा जो पल आहे तुम्ही देखील बघितला असेल काल, आणि हरणे देखील काल एकदम चांगला असा पलाला. चला, हारजीत होते, कोणी ना कोणीतरी जिंकणारच आहे मित्रांनो. पण एक सांगायचं झालं तर काल जर काय बकासूरची आणि लखनची जर काय गाडी मारली असती भुंगानी आणि हरण्यानी, तर कालचा पेटगावचा हिंदकेसरीचा 1 नंबर किताबाचा मानकरी हा भुंगा झाला असता मित्र. खरोखर खूप म्हणजे आम्हाला देखील थोडा वाईट वाटलं, मला देखील वाईट वाटलं, कारण की आमची गाडी लागली बकासूरच्या गटाला, पण चांगली लढत दिली आम्ही.
आमच्या भुंगानी पब्लिकला दाखवून दिला, मी कुठेही कमी पडणार नाही आणि मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचं नाव कधीच खाली करून देणार नाही. खरोखर आमच्या भुंगाने आज आमच्या मिलिंद दादाची देखील नाव ठेवला, कारण की बघा बैल हा आपल्या सर्वांचा आहे आणि एक मालकाचा देखील आहे, पण मालकासाठी तो काल बैल खरोखर मालकासाठीच पळाला. मिलिंद दादा पाटील यांचं नाव त्यांनी काल ठेवला, कारण की लोक बोलत होती की बाबा मिलिंद पाटीलचा जो भुंगा आहे तो गट देखील पास करणार नाही आणि मिलिंद दादा बोलतो की आम्ही करून दाखवू, पण करून दाखवला हा आमच्या भुंगानी आणि खरोखर त्यांचं नाव देखील ठेवलेलं आहे ना. माझ्याकडून भुंगासाठी येत्या कालासाठी त्याला माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा असतील आणि खरोखर मी बोलेल तेवढा थोडंच आहे भुंगाबद्दल. आणि सर्वसामान्य जनता देखील बोलत होती की बाबा काल जर काय बकासुर आणि लखनची गाडी जर नसती गटाला तर तुम्ही गट पास केला असता, सेमी देखील आम्ही पास केला असता, पण जाऊ दे, जे नाही झालं ते काय बोलून महत्त्व नाही. आणि खरोखर चांगली अशी गाडी पळाली, पण जनतेच्या मनामध्ये पेठगावच्या मैदानाला 21 तारखेच्या मैदानाला पूर्ण जनतेला आठवण राहील की बाबा बकासुर आणि लखनच्या गाडीला फक्त आणि फक्त भुंगा आणि हरण्या यांनी चांगली लढत दिली. जर थोडा म्हणजे एक पाऊल जरी मागे जर काय पडला असता लखनचा तरी भुंगा आमचा क्रॉस झाला असता, पण जाऊ दे, जे झालं चांगलं होतं आहे मित्रांनो. आणि बकासूरला आणि लखनला देखील माझ्याकडून शुभेच्छा असतील आणि खरोखर चांगले असं त्याही पेडगावच्या एक नंबराचा मानकरी देखील झाला. आज आम्हाला देखील आनंद आहे की आमच्या भुंगानी पेडगावसारख्या या मैदानामध्ये आमच्या भुंगाचं नाव आज झाला, कारण की सगळ्यात मोठी म्हणजे महाराष्ट्रातील टॉपची गाडी आहे बकासुर आणि लखन. ह्या गाडीला काटेकी टक्कर देणारा हा आमचा एकमेव भुंगा आणि हरण्या. खरोखर माझ्याकडून त्यांना दोघांना देखील शुभेच्छा असतील आणि अशीच शुभेच्छा मी आमच्या भुंगाला देतच राहील. चला मित्रांनो, एवढेच सांगतो तुम्हाला.